गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आता किती वाजले? आता 9:30 वाजले.
9:30 वाजले होत.
मग काय?
नाही.
वाजून गेले. भाकरी झाले की आईच्या पार. काय केली आज भाजी? बटाटे केले. बर, वड्या रात्री केलते काय?
आहे त्या बटाटा आहे.
बर, रात्री वड्या केलते. कुठे गेला अन्य ज्ञानी? काय करते ज्ञानेश्वरी? हा, पाय धुते. शाळेचे कपडे घालून रेडी, शाळेत जायचं. हा, बर. काय करतोय डॉन?
अरे, फोन कुठे ठेवला?
फोन नाहीत माझ्याकडे.
अन्य सॉक्स बिक्स घाला का नाही?
सॉक्सच घावा नाही मला. दे.
काय अन्याने बुटाचं करून ठेवलं, सॉक्सच घावना तर म्हणतो. अवघडच झालं.
अहो, ही लय मोठी हित काय ते दिसतं ती मला लय वेगळं वाटतं.
कशाच वेगळं वाटतं, कशाच काय? उरका, शाळेत जावं लवकर. तुझा कसला विचार चाललाय? आ, होय ग, काय विचार करते म्हण? कसला विचार करत बसली काय जण. अनुष्का आली शॉर्टकट मध्ये. अनुष्का आहे, पण अनुष्का म्हणायला ताण होतो म्हणून आणे आणे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीला कसं ज्ञाने शॉर्टकट मध्ये बरं वाटतं जरा. उरकलं? बर, सूर्य वर आलेला दिसतोय, हात वर केलाय म्हणजे. हा, तिचे डोळे येते. सूर्य कुठं आलाय आता? आता 10 वाजले. नीट जावा आणि नीट या, सगळी संग या. जावा. शाळेत चाललेत पोर. जाऊन दे, गेली आता. 10:30 वाजले. चिवीला सोडायचं, तिथनं तिघ जण जातात. आता तुम्ही माणसाला गाडी कशाला देतोय, पण द्यावा बी लागती. काय तुम्हाला सांगायचंय, लय अवघड झालंय आजकालच्या पोरांचं. सायकल तर ठेवा नाही तीच. काय लयच अवघड झालंय. काय सोडवाय जायचं ना आणायचं बी लय कमालच झाली. कुठे गेली आई सगळीच? काय करते रेश्मा?
बघ.
आज कुठल्या देवाचा उपास आहे बघ?
एकादशी.
कसली एकादशी आहे आज?
तशी पंधरावडी.
कोणाला? कोणाला आहे?
आत्याला.
आत्याला आहे होय. मी म्हणलं तुला एकादशी.
मला नाही, मला उद्या परवा.
उपास आमच्यात लय असते.
हो.
दोघीलाच उपास असते. उपास कशासाठी धरतात? खायासाठी धरताय का का देवासाठी, का चांगलं होण्यासाठी, का कल्याण होण्यासाठी, का लय पैसे येण्यासाठी?
कुणाचं कल्याण व्हायचंय आता?
बहुतेक पैसे येण्यासाठी उपास बाया धरत असते.
काय माहिती, तुम्हालाच माहिती आता.
आज एवढं आजपर्यंत उपास धरला पण कवा आलं नाही तर आता कवा यायच्यात काय झालं?
ती दरवाजा घ्यावायचा.
होय, एवढं उपास धरलं पण कवा पैसे आलं नाही.
ओके.
कशासाठी उपास म्हणून?
त्यांच्या गावात माळ्या म्हणतात आपल्या त्या धरतात, तुम्हाला काय प्रॉब्लेम? तुम्हाला धरायला सांगते तर.
उपास कशासाठी ग?
तपल्या कशाला धरू नका, काय घेऊन देणे का?
तू कशाला धरती?
मी नाही धरत.
काय बोलती? आता तर म्हणली धरती.
मग शिवरात्री एखादं धराय नको का?
शिवरात्री तर तू सांगूच नको, शिवरात्र सगळी धरते.
हा, मग ती परवा दिवशी तिथं कॅमेऱ्यात बघा.
महाशिवरात्र.
हा, मग महाशिवरात्रीच.
सगळी धरतात.
हा, मग मी पण तीच धरती. सगळी धरते.
तुझा गुरुवार शनिवार आहे की?
मी नाही धरत गुरुवार नाही, शनिवार नाही, काय नाही.
बर बर, तुम्हाला धावतो मित्रांनो कॅप्चर.
हो, दावा दावा.
चला, आता आंघोळ करून घेतो.
नाही, राहून द्या.
काय झालंय खरं सांगा, 10:30 वाजले पण मी आंघोळच केली नाही.
म्हणून डोकं हलतंय माझं.
नाही, आणि माझं तसलं पारस तोंड दावाय नको म्हणून मी.
दाखवू नका, माणसं म्हणते ह्याला काय कळतं का नाही काय म्हणून. पोरं सुद्धा शाळेत गेली बारकी एवढं उडली सुद्धा.
अगं पण रात्री यायला 1 वाजली, सकाळ धरून.
आम्ही तुमच्या बरोबर होतो की आम्ही का पुढं आलतोय?
कालचा व्हिडिओ लग्नातला किती मिनिटात झालता माहिती आहे का?
किती?
मी जवळजवळ 40 मिनिटात शूटिंग काढलं होतं.
हा मग टाकून द्यायचं ना अर्ध्या तासाचं.
पण ती खराब खराब कट करायला मला वेळ गेला.
किती मिनिटाचा केला? कमीत कमी 20 मिनिटाचा तर टाकायचं ना.
20-22 मिनिटाचं लगीन झालं काल. ती बसलो होतो जॉईंट करत.
तेवढं तुमच्या वहिनीला बरं वाटेल, म्हणत असेल का मेहुण्याने एक तरी काम चांगलं केलं.
असं मॅटर झालाय.
हो.
चला आता आंघोळ करून घेतो साप किरणी. तुमची बी कधी कधी असं उशीर होत असेल, 10 10:30 वाजत असते ना आंघोळ का नाही? झाली आंघोळ बिंघोळ खटाखट टकाटक मध्ये. कसं काय दिसते? गुलाल लावू काय? बरेच जण म्हणले दादा कपाळाला गुलाल काहीतरी लावायचं असते गण लावायचं मग चांगलं दिसतं. होय चांगलं दिसतंय. होय काय माहिती चांगलं दिसतंय का काय? पहिलं कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतंय कमेंट करून सांगा, म्हणजे मला माझ्या लक्षात येईल खरंच. जेवायला रेश्मा तुझं शिजलं, आमचा काय बटाट हे जेवायला बटाट बाजरीची भाकरी आणि रात्रीच्या वड्या शिळ्या न झाकून ठेवलेल्या.
बसा.
हा ओ अयो, कसा राग येतोय बायकोला.
अय टोपल्यात होत्या कसली नाटकं हाणली लगेच. आता तुम्ही तसं म्हणतायच म्हणल्यावर काय.
मुद्दा म्हणून म्हणलं ग. काय झालं व्लॉग तर किती झालाय काय माहिती नाही. काय म्हणचाल दादा, किती वाजलेत माहिती का आता? 3. मी झोपलो, खरं सांगतो मी झोपलोय कितीला, गडीभर झोपावं म्हणलं, जे झोपलोय 12ला. मित्रमैत्रिणी 12, 1 2 3 तास रातची बरंच बरोबर कालची निघली. असं दे कसला काळा पडलोय मी. अरे अस्मान हे कुठे गेलेत काय झालं? कुणीच नाही ते. काय रे काय रे, हा हा. काय काय म्हणजे दूध ठेवलेला परिणाम होईल का अजून मागताय? नाही ते मला खेळते देत मस्त. काय झालंय ते गहू करायला गेले तितकं काय काय झालं. थांबा व्हिडिओ बघितला तरी कळेल. आणि मी ऑनलाईन नाही 2-3 तास मी मोबाईल आणि माझा कोणासंग संपर्क बी नाही. ओयो बायको तर हिथंच बसली ही काय हा का?
मग कुठं जायची होती
खरं सांग काय इकडे आली का तू?
का? म्हणजे तुम्ही झोपला होता आणि मग मी गेलती मोटर चालू करायला. मग मोटर
तसं नाही पण रेसमा आला का उठवायचं इतका हत्ती तुला.
काय उठवायचं तुम्हाला? काय झालं
पण तू घरात सुद्धा आली नाही, साधे डिस्टर्ब सुद्धा केलं नाही.
मग? आता झोपलेल्या माणसाला कधी डिस्टर्ब करायचं? माझे मला काम होतं, माझे मी काम केलं आणि बसली इथं. इथं मला गार लागतं.
कशी सुखी बायको निवांत. मी विचार करत होतो म्हणलं बायको कुठे गेली, आई कुठे गेली?
आम्ही घरीच आहे. तुम्ही झोपलेल्या माणसाला कसं उठवायचं म्हणलं तर बी माणसं रातभर जागलेले असते ती.
काल गाडी चालवली ना अहिल्यानगरवर नेसतो.
हो ना, बरोबर तुमचं.
त्याच्यामुळं ही बघा, एकदम गार उन्हाळ्या दिवसाचं रेशमा ह्याच्यात निवांत का बाज खाट, तिचा मोबाईल आणि वायफाय, सुखी जिंदगी एकदम रिलॅक्स आहे का तिची इतकी सुखी. तिला सुखी केली आपण तेवढी निवांत.
हो ना.
हम्म.
झाली का झोप?
हो.
जेव्हा फिवायचं असेल की.
हो, भूक लागली, चल मला जेवायला. आई कुठे गेली? आई बाप?
आत्या आणि बापू येतील की रानात गेल्या भाजी ते आणायला. येतील.
बापून हे घरी फक्त रेशमाच्या व्हिडिओ पुरतीच असते ते. बापू घरीच नसते ते. सकाळी उठायच्या आधी आम्ही निघून जाते.
बापूला कॅप्चर करावं लागतं मोबाईल मध्ये सारखं.
मला तर
हे तुमच्या तर मी आता नसत, मी तर सकाळच हे करत असते, पण तुम्ही आलं तर काय उठायचं आणि मग तुमचं नाटकं, मग ती तुम्ही जशी चालला तवर तर बापू जात.
गावातच राहत. मला म्हणते तर बाप्पा आहेत का?
कुठं जायच्यात मला बापू आमचं?
हा.
बापूला काय झालंय, आधी आमचं बापू हिथं तिकडं राहायला होता, हिथं येऊन बसायचं लिंबाखाली.
हा.
आणि आता काय होतंय, आम्ही इकडे राहायलो, आता तिकडे शेतात जाऊन बसतात. तिथंच बाबू खाली जार भरलेला असतो, हे सगळे आरामशीर रानात येणारी माणसं तिथंच निवांत उन्हाची.
असं आहे बघा, म्हणजे असा खेळ आहे. आणि मी आता झोपलेलो होता तेव्हा येऊन गेला असतील एकदा तरी.
आता मग अशी आलत की जेवायला, जेवून गेलं.
जीवन हा, मला तपासच नाही. समजा मी इकडे तिकडे कुठे बी मी बी जातो त्यावेळेस कवा येतात माहित नाही. ही बकीन रेशमा बाप्पू आल्यावर मग ती वजा फिजा असेल का बाबा हिडीव काढतात ते तेवढे पुरतं 5-10 मिनिटं ते तेवढे झटका करून घेतात हिडीवचा.
हा, मग आम्ही काही तेवढ्यातच.
आणि मला तर तपास बी लागत नाही, येऊन गेलेलं बिन काय म्हणजे विशेष नाही.
तुम्ही जायचं होता ते काय झालं?
कुठं?
बारामतीला तिकडं.
काय?
तुम्हीच म्हणलं की जाणार आहे काल.
कशाला?
कशाला तर जायचं होतं की.
अगं उद्या जायचं ठरलंय.
म्हणजे आजचं उद्या गेलं होय.
अगं अडचणी असतात रेशमा, समजून घे. मोठ्या कामाला मोठ्या मोठ्या अडचणी, मोठ्या कामाला खूप मोठ्या मोठ्या अडचणी का नाही गड्या मित्रांनो?
बर. उठले 10 वाजता, तिथनं मग आंघोळ, मग जेवायचं, तर पोरं गेली शाळेत, मग जेवलं जे घरात जाऊन झोपलं, ह्यांना बाहेर काय काय केलं होऊन गेलं ते सुद्धा माहित नाही.
काय काय झालं?
तीच की म्हणजे
हा खरंच
झोपलेलं म्हणलं आता कसं, म्हणलं झोपले म्हणलं झोपून द्यावं आपलं इथं बसा.
चिमणी आली चल म्हणते, काय करते
तिला तिथं घरट बनवायचंय इतकी सारी झाड ना झाड गच भरली ना आता घरात
इथं नको बाया बनवू, झाडांवर करा की तुमची घरटी काढत नाही चिमण्यांनो.
झाडांवर सारे आहे ते.
गेली पळून गेली, नको अजून म्हणले असं मला दाव. तो रेशमा पाणी सोडलंय आणि तो का कशी हिडीव काढते आणि तपलंच सांगते. अरे अशी बघा खोडील बोर आली शाळेत ना.
झोपेत उठला काय?
हो बा, झोपे गेलतो. काय करते? 6 वाजले आता, 6. आयचं काहीतरी चाललंय, पाणी प्यायचं. ज्ञानेश्वरीचं चाललाय अभ्यास. होय ज्ञाने, काय लिहिते?
प्रॅक्टिस.
भरले कसली तर चाकली रेस.
आता हत्तीसारखं बाहेर आल्यावर तुम्ही दचकणारच की माणूस.
असं झालं होय.
मला म्हणतात किती दचकली रेश्मा, म्हणलं तुम्ही हत्तीगत बाहेर आले माणूस दचकणारच की.
असं झालं का?
आता मग कसं झालं?
बर.
चहा प्यायला नाही का?
चहा नको. काय करायचं ते?
का म्हण नका?
कशाला मोकळ्यात?
हा?
साखर जाते मोकळ्यात. बर, करा, थोडा करा, करा. आता अंधार पडलाय, वाढ झालं, सगळ्यांची जेवण बिवणं झाली.
कुठे ग?
आता किती वाजल्यात माहिती आहे का? 9 वाजल्यात, 9 डायरेक्ट. काय म्हणते नेने? दिसतोय का?
जवळ ठेवलंय.
आईच्या हातात घुसलाय काटा. कसं काय घुसला काय?
कसा बसला काय ना आता?
आत्ताच होय, आत्ता होय. आणि इतके उशीर काट्यात कुठे गेली? कधी सरपणावर हा कुठे घुसलाय?
हलवू नका की, मला दिसत नाही एकतर.
कुठे घुसलाय? लाईट लावलो.
ए, लय नको टुकरू.
हो काय तर दसाडी आहे.
कर कर. दिसला का तुला? दिसला का बरं?
हम्म.
हा.
हम्म.
दसाडी गेली होय.
हम्म.
बर.
सरपणाची.
काढ काढ, काटा काढ.
काटा काढ, काटा काढ.
आईचा काटा काढ.
काढायचा आहे का?
रेशमाने आईचा काटा काढला.
हम्म.
निघला का नाही रेशमा?
हम्म.
निघला, काटा निघला.
लागले आता.
म्हणून व्हिडिओला आता टायटल देतो, रेशमाने आईचा काटा काढला.
फॉल फुटले, फॉल फुटले, म्हणजे फॉल लागले दसाडी.
होय मित्र मैत्रिणी, काय झालंय, सकाळ मेकअप नाही, कुठं गेलो बी नाही आणि काहीच भांग बी पाडला नाही, काहीच नाही.
आणि काय मेकअप करायचा असतो?
दुपारी झोपेतनं उठलोय तसं बाकीचेच काम चाललं होतं. काम चाललं होतं म्हणजे लय काम चाललं होतं.
अगे नीट म्हणत जा की.
दुपारीचं आम्ही 4 वाजता झोपेतनं उठल्यावर लय बोरिंग केलं तुम्हाला, लय मोठा विलॉग केला, त्याच्यामुळे जास्त मी दावलं नाही ह्या व्हिडिओमध्ये.
कधी केलता?
ते आता तिथं खाटावर बसून आपण त्यांना.
तुम्हाला नाही दादा काय, मी नुकती जेवून बसली तर आलं गाणं माझं.
हा, हे अशीच करते. चला, ह्या बी व्हिडिओवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.
आत्या नका टुकरू नाही दिसत काय.
चला भेटूया उद्याच्याला. 1 लाख करा, 1 लाख करा केला का राहिला असलं तर करा सबस्क्राईब.
अजून बी तुझं गाणं त्यांनी पूर्ण केलंच नाही.
नाही म्हण, 900च कमी आहेत फक्त.
हो, गाणं नीट करा आमचं.
900च कमी.
गाणं तेवढं राहिलंय, ते गाणंच लावलंय.
हा.
काय करा, त्याचं गाणं पूर्ण करा.
हा.
ती सारखीच भाकर सुद्धा खायना गाण्याने.
नाही नाही.
माझं तेवढं पूर्ण होऊन द्या, पूर्ण होऊन द्या. लेकरू माझं भाकर खायना. आता तुम्ही गाणं त्याचं पूर्ण करा, मग तुम्हाला कसं.
होईल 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 होईल. आणि 1 लाख झाले की लगेच तुम्हाला मी काय सांगायचे आता, तुम्ही म्हणता खरंच रवी दादा 1 लाख करा.
1 लाख पूर्ण झालं की वेबसाईट सुरू करा.
हा बघा, हा नेनेल कसं माहिती?
पप्पा, तुमची पोरगी मी तुमच्या मनातलं ओळखलं.
असं आहे का? बरं, असं आहे. तिने सांगितलं, चाललंय त्याच्यावरच काम चाललंय. सांगतोय आधीमध्ये तुम्हाला बी काही गोष्टी पण करायचे चालू लवकरच. लय मागणी, काय सांगायचे लय.
पप्पा, होय हो, मला कोणता रोल आहे या?
तुला कुठला रोल? तुझाच रोल तुला द्यावा लागेल, पण तू अजून जन्मायची बा.
ती तर मी कधी जन्माची काय माहिती.
कधी जन्मायची? आताशी का अन्य वेब सिरीज मध्ये बाळ आहे या.
नाही, ते बाळला थोडासा इतका इतका झालाय उच्ची एवढा.
थोडा थोडा नेहमी अजून जन्मायची वेब सिरीज मध्ये. नवीन कोण आहे त्यांना माहितीच नाही web series Ravi Shinde film production. आपलं कसं जसं आहे तसं.
आणि तुम्हाला सांगते, त्याचं पूर्ण झालं की मला मोबाईल तो घ्यायचा आहे मोठा.
हा, आईला गिफ्ट देणार आहे मी एक मोबाईल.
त्याचं फक्त तेवढं गाणं पूर्ण करा मला गिफ्ट मिळवायसाठी.
तिला मालिका आहे.
तुम्ही सगळीजण हा, मला मोबाईल मिळवायचा आहे.
तिला गिफ्ट देणार की.
हा.
बघा.
आणि मग तुम्ही लाख ती लाख पूर्ण केलं की मला गिफ्ट आहे. मग बघू गाडी आता किती दिवसात गिफ्ट मिळतं या. आता आठ आहे, तुमची बिल, माझी बिल, गोटमची बिल असून दे, आता कोण जिंकतंय बघू.
हा.
आणि रात्रीत जर झालं तर लगेच उद्याच मला मोबाईल.
नाही, रात्री तर.
<laughs> उद्याच लाख त्याचं झालं.
800 कमी आहेत, सगळ्यांनी केलं तर होईल बरं का, पण नाही करेल.
हा, होणार होणार, मला मोबाईल
ऑलरेडी केलेलेच आहे, पण नेहमी अर्जंटला नाही करता येत सबस्क्राईब, कारण ईमेल ID ही जोडलेली नसती ना, त्याच्यामुळं मस्त करू वाटतंय सगळ्या, लाईक बी करू वाटतंय लाईक.
मला तर काही जमत नाही अरे, सब काही
बरं, शिकवतो आईला बी सगळं शिकवतो.
पण बापूच्या फोन मधनं आम्ही सबस्क्राईब केले.
बरं बरं, असं नाही.
त्याच्यामुळं मी तर लय बघते बरं का हो, मोबाईल पण मला जमत नाही.
चला, लईच लांबला व्हिडिओ. असं. चला, बाय बाय. हा.
जमतच नाही, म्हणजे कसं आपलं बघायला आता शिकली या बघती, त्याच्यामुळे आता गिफ्ट घ्यायचंय गोटम करून.
दाढी ही करायची आता, करू करू.
बाय सगळ्यांना, मी चालली झोपायला.
Okay, bye bye.